सध्या भारतामध्ये हवामानविषयक अतिरेकी घटना घडत आहेत, जसे अतिवृष्टी आणि महापूर. जम्मू काश्मीरपासून ते पूर्ण हिमालयीन पट्टा सिक्कीमपर्यंत अतिवृष्टी आणि महापुराने संकटग्रस्त झालेला आहे. पंजाबमध्ये तर महापुराने हाहाकार माजवलेला आहे. मराठवाड्यासारख्या पाणी टंचाईच्या पट्ट्यातसुद्धा अतिवृष्टीने धुमाकूळ घातलेला आहे. तर नेमकं ही ज्या घटना आहे त्याला जिम्मेदार कोण आहे? काही लोकांच्या मते याला जिम्मेदार निसर्ग आहे, काहीच्या मते या घटना ईश्वर निर्मित आहेत, तर काहींच्या मते या घटनेला मानव जिम्मेदार आहे. तर माझ्या मते या निसर्गाला दोष देऊन फायदा नाही, तर कोण जिम्मेदार आहे याचा नक्की शोध घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. याचा जर शोध घ्यावायचा असेल तर आपल्याला ऐतिहासिकदृष्ट्या या प्रश्नाचा विचार करावा लागतो. जसे की औद्योगिक क्रांतीनंतर श्रीमंत राष्ट्रांनी गरीब राष्ट्र अशी जगाची जी विभागणी झाली, त्या श्रीमंत राष्ट्रांनी गरीब राष्ट्राचे संसाधने, नैसर्गिक आणि ऊर्जा साधनाचं शोषण केलं व स्वतः श्रीमंत झाले. त्यामुळे त्यांच्या या आर्थिक वाढी आणि नफ्याच्या प्रक्रियेमुळं हवामान बदलाला जो घटक कारणीभूत आहे, तापमान वाढ, त्या तापमान वाढीला जे घटक कारणीभूत आहे, तेल, कोळसा आणि वायू याचा वापर हा श्रीमंत राष्ट्रांनी मोठ्या प्रमाणावर केला व वातावरण बिघाडाची नवीन समस्या निर्माण झाली. परंतु हे फक्त वरवर सांगून फायदा नाही, तर त्याची नक्की आकडेवारीचा शोध आपण घ्यायला पाहिजे. तर ऐतिहासिकदृष्ट्या जर पाहिलं आपण तर श्रीमंत राष्ट्रामध्ये 16% लोकसंख्या राहते आणि गरीब राष्ट्रामध्ये 84% लोकसंख्या राहते. परंतु या 16% लोकसंख्येचा उपभोग जर आपण पाहिला तर दरवर्षी त्यांचं उत्पन्न $45,000 आहे व गरीब राष्ट्राचं उत्पन्न हे फक्त $5,000 आहे. मग यांनी यांची आर्थिक वाढ कशी केली? तर ऊर्जा साधनं, विशेषतः तेल, कोळसा आणि वायू याच्या अतिरेकी वापरामधून. तर या राष्ट्रांनी इंधने, जीवाश्म इंधने ही जवळपास 85% वापरली आणि गरीब राष्ट्रांनी फक्त 15% वापरली. म्हणजे त्यांचा जो वापर आहे ऊर्जा साधनाचा 16% लोकांचा तो 85% आहे. आणि मग कार्बन उत्सर्जन जे झालं, म्हणजे आपण जे हरितगृह वायू या विकासाच्या प्रक्रियेत हवेत सोडले, ते कुणी जास्त सोडले तर श्रीमंत राष्ट्रांनी. म्हणजे 16% लोकांनी 90% हरितगृह वायू हवेत सोडायला ते कारणीभूत आहेत. आणि गरीब राष्ट्र मात्र त्यांची लोकसंख्या 86% असूनही फक्त 10% हरितगृह वायू त्यांनी वातावरणात सोडलेले आहेत. म्हणजे हा जो हवामान बिघाडाचा समस्या जगामध्ये निर्माण झालेली आहे, याला कारणीभूत श्रीमंत राष्ट्रच आहेत. तर हे आपणास हे सर्व माहीत आहे की हवामान शास्त्रज्ञांचं याबद्दल एकमत झालेलं आहे की हा बिघाडाला प्रामुख्याने श्रीमंत राष्ट्र हीच कारणीभूत आहेत. मग याला पर्याय काय? तर पर्याय असा आहे की जे राष्ट्रांनी जास्त उत्सर्जन केलेले आहे त्यांनी त्याची जिम्मेदारी घेऊन गरीब राष्ट्राला आर्थिक आणि तांत्रिक मदत केली पाहिजे. परंतु श्रीमंत राष्ट्र ही त्यांची जिम्मेदारी स्वीकारायला तयार नाहीत आणि ते गरीब राष्ट्राला मात्र सहकार्य करायला तयार नाहीत. परंतु याचा परिणाम सर्वात जास्त अतिवृष्टी आणि महापुरांचा भारतीय शेतकऱ्यावर होत आहे. भारतीय शेतकरी अगोदरच खूप संकटात आहे आणि इथली शेती अगोदरच नापीक झालेली आहे, अशाश्वत झालेली आहे आणि इथला शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करतोय. आणि या सर्व घटनेमुळे भारतीय शेतकऱ्यापुढे तर आता जगणे आणि मरण्याचे प्रश्न उभा झालेले आहेत. तो जगूही शकत नाही आणि मरूही शकत नाही, अशा अवस्थेमध्ये भारतीय शेतकरी अडकलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय केले पाहिजे? तर श्री गरीब राष्ट्रातील सर्वांनी एकत्र येऊन श्रीमंत राष्ट्राकडून आपला वाटा मागितला पाहिजे, आर्थिक आणि तांत्रिक. कारण ज्याला ज्याला हे जिम्मेदार आहेत ह्या हवामान बिघाडाला, त्या राष्ट्रांनी ती जिम्मेदारी उचलून गरीब राष्ट्रांना मदत केली पाहिजे. त्यासाठी एक जागतिक पातळीवरची पर्यावरण चळवळ उभा करण्याची गरज आहे. आपण पाहिलं, वसाहतवादाच्या काळात या श्रीमंत राष्ट्राच्या लुटीविरोधात गरीब राष्ट्रांनी स्वातंत्र्य आंदोलनं उभारली व अनेक राष्ट्रे तिसऱ्या जगातील स्वतंत्र झाली. तसे या हवामान संकट हे सुद्धा एक प्रकारचं वसाहतवादच आहे. तर या हवामान वसाहतवादापासून मुक्तता मिळवण्यासाठी गरीब राष्ट्रांनी सुद्धा एक नवीन चळवळ उभा केली पाहिजे आणि हवामान बिघाड थांबवला पाहिजे.
शेवटी मला असं वाटतं की आपल्याला जर हवामान स्थिरता पाहिजे असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपली जी आर्थिक व्यवस्था आहे, जी ग्रहाला आणि मानवजातीला नष्ट करत आहे आणि त्याचा विध्वंस करत आहे, ही न करता आपण ही बदलून टाकण्यासाठी, हवामान बदल थांबवण्यासाठी आपण आपली अर्थव्यवस्था बदलण्याची गरज आहे, जागतिक अर्थव्यवस्था बदलण्याची गरज आहे. कारण हवामानाचं संकट हे जागतिक संकट आहे, ते कुठल्याही एका राष्ट्रापुरतं मर्यादित नाही. म्हणून आता आपल्याला जागतिक अर्थव्यवस्था बदलण्याची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.